पुण्यात नुकत्याच आयोजित करण्यात आलेल्या सर्वात मोठ्या किल्ले स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. 30 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 6:30 वाजता DSK विश्व धायरी, पुणे येथे हा कार्यक्रम पार पडला. या स्पर्धेमागील मुख्य उद्देश छत्रपती शिवाजी महाराजांचा तेजस्वी इतिहास आजच्या तरुण पिढीला समजावा आणि त्यांच्या मनात इतिहासाची आवड निर्माण व्हावी हा होता. 380 संघ यामध्ये सहभागी झाले होते. मुलांमध्ये उत्साह पाहायला मिळाला. या शानदार समारंभास उन्नी कृष्णन, शिवसंभू भक्त केरळ, अवंती दामले, प्रसिद्ध आहारतज्ज्ञ, अभिनेते रमेश परदेशी, पुणे शहर भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष दुष्यंत मोहोळ, उद्योजक विवेक कुलकर्णी, महेश थोरात, रत्नाकर फाटक हे प्रमुख पाहुणे आणि वक्ते म्हणून उपस्थित होते. तसेच शिववंदना मित्र परिवाराचे सदस्य, नागरिक, मुले मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन शिववंदना मित्र परिवाराचे संस्थापक प्राज जयवंत भिलारे यांनी केले होते. स्पर्धकांना आणि त्यांच्या पालकांना मार्गदर्शन करताना मान्यवरांनी महाराजांच्या कर्तृत्वाचा गौरव केला आणि अशा स्पर्धांमुळे मुलांना प्रेरणा मिळते असे मत त्यांनी व्यक्त केले.
आमचे मित्र प्राजी भिलारे यांच्या माध्यमातून आणि शिववंदना मित्र परिवार या माध्यमातून या ठिकाणी समोज प्रबोधनाचं काम सातत्याने इथं चालत असतं. खऱ्या अर्थाने तरुण पिढीमध्ये शिवविचारांची प्रेरणा व्हावी आणि शिवसंस्कारातून हा समाज घडला पाहिजे या भावनेतून दरवर्षी या ठिकाणी अशी किल्ले स्पर्धा आणि याचं प्रबोधन केलं जातं. ह्या आजच्या या स्पर्धेमध्ये साधारणतः 380 विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेतला आणि वेगवेगळ्या महाराष्ट्रातील सगळ्या भागातील वेगवेगळे किल्ले यांनी साकारले. त्याबरोबर या ठिकाणी असेच शिवसंस्कार पेरले जावे त्यासाठी त्यांचं प्रबोधनही केलं गेलं. त्यासाठी मी आमचे मित्र प्राजी आणि त्यांच्या सगळ्या टीमला मी खरं तर अभिनंदन करतो आणि येत्या काळात आणखीन अशी ही चळवळ मोठी बळकट व्हावी अशी या ठिकाणी मी मागणी करतो.
या ठिकाणी शिववंदना परिवाराचे प्राजी भिलारे यांनी दिवाळीमध्ये किल्ले स्पर्धा घेतलेली होती. या स्पर्धेमध्ये 380 स्पर्धकांनी भाग घेतलेला होता. प्राजी भिलारेंचे हे काम नवीन पिढीला निश्चितच मार्गदर्शक आहे. शिवाजी महाराजांचे विचार या नवीन पिढीपर्यंत पोहोचण्यासाठी त्यांचा हा सातत्याने प्रयत्न चालू आहे. त्यांच्या या उपक्रमास खूप खूप शुभेच्छा.
प्राजी भिलारेंनी हा जो किल्ले संवर्धनाचा जो कार्यक्रम घेतला DSK विश्व या संस्थेपाठीमागे हा त्यांचा 11वा वर्षाचा कार्यक्रम आहे. या स्पर्धेमध्ये 380 स्पर्धक उतरले होते आणि त्यांनी विविध प्रकारचे किल्ले महाराष्ट्रातले साकारले होते. असा स्तुत्य उपक्रम प्राजी भिलारेंच्या मार्फत या ठिकाणी झाला. त्याच्याबद्दल प्राजी भिलारेंचे मी मनापासून पहिले अभिनंदन करतो आणि सर्व विजेते, संयोजक आणि आयोजक यांच्या दोघांचे अभिनंदन करतो.
शिववंदना परिवाराच्या माध्यमातून त्याचे प्राजी भिलारे आणि त्यांचे सर्वच सहकार्यांचं मनापासून अभिनंदन, कारण एक आगळा वेगळा उपक्रम आपण महाराष्ट्रामध्ये पाहतोय.
डिजिटलच्या या आत्ताच्या युगामध्ये मुलं जेव्हा स्क्रीन टाईम जास्त वाढवत आहेत, तर त्याच कालावधीमध्ये खऱ्या अर्थानं स्वराज्य आमचं आणि त्याचा इतिहास पोहोचवण्याचा, अगदी स्पर्शाच्या माध्यमातून तो पोहोचवण्याचा प्रयत्न प्राचीनने अतिशय प्रामाणिकपणाने केला. 389 विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवला आणि 1200 मावळे याच्यामध्ये सहभागी झाले होते. मला वाटतं हा महाराष्ट्रातला अतिशय आगळा वेगळा स्तुत्य उपक्रम आहे. निश्चितच या उपक्रमामध्ये शिवविचार, शिवसंस्कार पेरण्याचा प्रयत्न, प्रामाणिक प्रयत्न त्याच्यामधून केला गेला. महाराष्ट्रभरामधून इथपर्यंत मावळे याच्यामध्ये उपक्रमामध्ये सहभागी होत आहेत. म्हणजे याची व्याप्ती आपण पाहतोय की गेल्या 11 वर्षांचं निरंतर साधना घेऊन हा परिवार पूर्ण काम करतोय. निश्चितपणाने आमच्या सर्वांच्याच वतीनं, इथल्या परिसराच्या वतीनं अशा स्तुत्य उपक्रमाला मनापासूनच्या शुभेच्छा.
हे ज्या स्पर्धा आहेत त्या म्हणजे फक्त स्पर्धा नसून यामध्ये एक सांघिक कौशल्य यामध्ये लागतं आणि या स्पर्धांमधून आपले जे मावळे आहेत, आपले महाराज आहेत, त्यांनी जो इतिहास गाजवलेला आहे त्याचं हे ज्वलंत उदाहरण त्यांच्या पुढं आपण प्रस्थापित करतो. या सर्वांना मी हार्दिक अशी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्राची भिलारे यांच्या माध्यमातून शिववंदना परिवार हा जो 11 वर्ष अखंड हिंदुत्वाचा जो जागर करण्याचा प्रयत्न करत आहे, समाजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नवीन पिढीला हिंदुत्वा संदर्भात जी काय जागर करण्यासाठी प्रयत्न करत आहे, त्याचा मी हार्दिक शुभेच्छा देतो.
प्राची भिलारे, संस्थापक, शिववंदना परिवार यांनी जे काही गेल्या 11 वर्षापासून कार्यक्रम घेत आहेत आणि मुलांमध्ये एक मोठे संस्कार घडवत आहेत, त्यामुळे त्यांच्यासाठी मी खूप खूप प्रार्थना करतो आणि त्यांच्याकडून अजून महत्त्वाचे कार्य घडावं असं शुभेच्छा देतो. या कार्यक्रम जे आहे एक महाराष्ट्रात उठावदार असं दैदिप्यमान यश मिळालेलं आहे आणि जवळजवळ 380 सहभाग नोंदवलेला आहे आणि त्याच्या पाठीमागं जवळजवळ 1200 ते 1500 मुलं कार्य केलेलं आहे. म्हणजे हे ज्योत पेटलेली आहे. आता ज्योत जेव्हा वनवासारखं पेटेल तेव्हा ही शिववंदना परिवार खूप महाराष्ट्रभर नाही जगभरात पोहोचेल, हीच माझी आई जगदंबा चरणी प्रार्थना आणि प्राची भिलारे आणि त्यांच्या मित्रपरिवारांना खूप खूप शुभेच्छा.
हे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव वापरून जे तेढ निर्माण करण्याचं कार्य हे कलंक या महाराष्ट्रातनं उत्पन्न झाला, त्याला उत्तर म्हणून आणि लहान मुलांमध्ये हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व हे रुजवण्यासाठी, देवदेश धर्माचे संस्कार करण्यासाठी शिववंदना मित्र परिवारातर्फे गेली 11 वर्ष हा अविरत प्रयत्न सुरू आहे. यंदा 380 संघ यामध्ये सहभागी झाले होते. प्रत्येकाला आपण ट्रॉफी देत आहोत, प्रोत्साहन देत आहोत. बुलढाणावरून एंट्री आली आहे, गुजरातवरून एंट्री आहे, तळ कोकणातनं एंट्री आलेल्या आहेत, 38 एंट्री या पुण्याच्या बाहेर आलेल्या आहेत. त्या सर्वांना आपण ट्रॉफी कुरिअर करणार आहोत.